हे विविध भारती केंद्र आहे. श्रोते हो, संध्याकाळचे 6 वाजून 15 मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारत तिबेट सीमा सुरक्षा पोलीस दल ITBPचा स्थापना दिवस आज साजरा होतो आहे. या निमित्तानं सैनिकांचं उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांनी कौतुक केलंय. ITBP ही हिमालयाच्या सीमांवर देशाच्या सुरक्षेची पहिली भक्कम भिंत म्हणून उभी असल्याचं त्यांनी सामाजिक माध्यमावरच्या संदेशात म्हटलंय. गृहमंत्री अमित शाह यांनीही ITBPच्या सैनिकांना शुभेच्छा दिल्या आहे. राष्ट्रीय हरित हायड्रोजन मिशनसाठी संकेतचिन्ह तयार करण्यासाठी नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्रालयानं स्पर्धा जाहीर केली आहे. यातील विजेत्यांना रोख पारितोषिकं दिली जाणार आहे. या स्पर्धेसाठी MyGov पोर्टलवर 5 नोव्हेंबरपर्यंत प्रवेशिका दाखल करता येतील. जागतिक पोलिओ दिनाच्या निमित्तानं केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री JP Nadda यांनी पोलिओ निर्मूलनाच्या बाबतीत भारतानं केलेलं काम अधोरेखित केलं. लोकसहभाग आणि एकही मूल पोलिओ डोसविना राहू नये यासाठी आरोग्य कर्मचाऱ्यांनी घरोघरी जाऊन केलेल्या कामाचा पोलिओ निर्मूलनात महत्त्वाचा वाटा आहे, असं नड्डा यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलंय. आधुनिक भारतीय जाहिरात क्षेत्राचे शिल्पकार पियुष पांडे यांचं मुंबईत आज सकाळी निधन झालं. ते 70 वर्षांचे होते. गेले काही दिवस ते विषाणू संसर्गानं आजारी होते. ऑगिल्वी या जाहिरात कंपनीचे कार्यकारी अध्यक्ष असलेले पांडे यांनी 2016 साली पद्मश्रीने त्यांना सन्मानित करण्यात आलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यासह विविध क्षेत्रातल्या मान्यवरांनी त्यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त करत त्यांना आदरांजली वाहिली आहे. मोतीबिंदू विरहित वर्धा अर्थात निरामय वर्धा अभियानाअंतर्गत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्यांचा सन्मान सोहळा आणि साटोडा आणि बोरगाव मेघे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या ई भूमिपूजनाचा कार्यक्रम येत्या 26 ऑक्टोबर रोजी होणार आहे. आरोग्य राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते आणि पालकमंत्री डॉ. पंकज भोयर यांच्या उपस्थितीत सावंगी मेघे इथं दत्ता मेघे सभागृहात हा कार्यक्रम पार पडेल. बहरीन इथं झालेल्या 18 वर्षांखालील आशियाई युवा स्पर्धेत कबड्डीमध्ये भारतीय महिला संघानं इराणचा 75-21 असा पराभव करत सुवर्णपदक पटकावलं आहे. मुलांच्या संघानंही अंतिम सामन्यात इराणचा 35-32 असा पराभव केला. या दोन सुवर्णपदकांसह भारत आता पदक तालिकेत वरच्या स्थानावर पोहोचला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री 8 वाजून 42 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.